स्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 10 जुलै 2024, वार बुधवार, या रोजी 6वी अ या वर्गाचा परिपाठ असून मी भालेराव प्रज्ञा आम्ही दोघी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहोत.
आणि मी पवार प्रतीक्षा या
शेतकरी म्हणतो ढग गडगडतं पण पाऊस का पडत नाही? शेतकरी म्हणतो ढग गडगडतं पण पाऊस का पडत नाही? विद्यार्थी म्हणतो परिपाठ चालू झाला पण टाळ्या का वाजत नाही? टाळ्या का वाजत नाही?
सुविचार. सुविचार म्हणजे सुंदर विचार. अनेक वाईट विचारांना नष्ट करतो. म्हणून आजचा सुविचार सांगेल पिंपरकर साई.
मित्रांनो, आजचा सुविचार: भूतकाळाशी लढण्यापेक्षा वर्तमान काळाशी लढण्यात आणि आयुष्याच्या शिखरावर चढण्यात खरा पराक्रम आहे.
दिनविशेष. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला रोज काही ना काही महत्त्व असते, कारण त्या दिवशी काहीतरी विशेष घडलेले असते. म्हणून आजचा दिनविशेष सांगेल शिरसट रुपाली.
आजचा दिनविशेष 1923 मुसोलिनी इटलीतील सर्व राजकीय पक्षावर बंदी घातली. धन्यवाद.
चिंतन. चिंता केल्याने मनात गोंधळ होतो व चिंतन केल्याने मनातील गोंधळ नष्ट होतो. म्हणून आजचे चिंतन सांगेल मोठे ऋतुजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. वाचलेले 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 वाचन वाचलेले स्मरण ठेवणे. स्मरण ठेवणे याचा अर्थ नुसतं पुस्तक वाचून भागत नाही, पुस्तकातला अर्थही लक्षात ठेवावा लागतो, लक्षात ठेवावा लागतो. धन्यवाद. मूल्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 10 नैतिक मूल्याची सांगड घालून दिली आहे. त्यापैकी एक नैतिक मूल्य सांगेल काळे कार्तिकी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे मूल्य: स्त्री पुरुष समानता. मुलगा किंवा मुलगी या दोघांमध्ये भेदभाव न करणे, दोघांनाही समान म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. धन्यवाद.
बातमीपत्र. जगाच्या कानाकोपऱ्यात रोज काही ना काही घडत असते, ते आपल्याला बातमीपत्राद्वारे समजते. म्हणून आजचे बातमीपत्र सांगेल भावले पंकजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे बातमी. परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यात भूकंप धक्के 4.2 रिश्टर स्केल एवढी भूकंपाची नोंद.
बोधकथा. कथा म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, परंतु बोधकथा म्हणजे ज्या गोष्टीतून आपल्याला चांगले शिकायला मिळते, चांगले अनुभवायला मिळते व योग्य तात्पर्य मिळते. म्हणून आजची बोधकथा सांगेल तळेकर सार्थक.
नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आजची बोधकथा. माझ्या कथेचे नाव ससा आणि सिंह. एका जंगलात सिंह आणि ससा राहत होते. एका दिवशी सिंह लांडगा म्हणाला सिंहाला की, सिंह राजा, तुम्ही तर आता खूप म्हातारे झाला आहात, तुम्हाला शिकार करणं खूप कठीण जात असेल ना? तो म्हणतो, हा, तू म्हणतोस ते खरं आहे, पण मला जेवायसाठी माझा परिवार भुकेला पडेल. तो म्हणतो, तुम्हाला भुकेला पडणार नाही, माझ्याजवळ एक युक्ती आहे. तो म्हणतो, काय सांग बरे. तो म्हणतो, तुम्हाला नाही का सगळ्या प्राण्यांची एक सभा ठेवा. सभा ठेवल्यानंतर तो म्हणतो प्राण्यांना म्हणतो की तुम्ही आता म्हातारा झाला आहे, तुम्ही बारी बारीने माझ्याकडे यावे. सगळे प्राणी झाल्यानंतर पहिल्यांदा म्हणतो हरण यावे. हरण आल्यानंतर दुसऱ्यांदा सगळे प्राणी संपल्यानंतर सशाच्या आईची वेळ येते. मग काय होते की ससा म्हणतो, आई तू आता मला गेल्यानंतर माझं ध्यान कोण ठेवेल? ती म्हणती, रडू नको बाळा, मी आहे, माझ्या तुझ्याजवळ खूप देवाघरी गेल्यावर पण मी तुला लक्ष ठेवेन. त्याच्यानंतर तो म्हणतो, माझ्याजवळ युक्ती आहे, तू नको जाऊ, मी जातो सिंहाकडे. तो गेला. मग तो म्हणतो, एक त्याला माकड दिसते. माकड म्हणतो, तू तर एवढूसा, सिंहाला एवढूसाने भूक भागणार नाही. तो म्हणतो, मी ससा रे ससा दिसतो कसा. म्हणून तो पुढे जातो. त्याला बेडूक दिसते. बेडूक म्हणतो, तुझ्या एवढूसा जीव, तुझी एवढी, तो एवढा मोठा सिंह, तुझी भूक त्याने भागणार नाही. म्हणून सगळे प्राणी त्याला तसंच म्हणत असतात. त्याच्यानंतर मग सिंहापाशी गेल्यानंतर तो एक युक्ती काढतो. तो म्हणतो, सिंह दादा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही त्या जंगलाचे राजा राहणार नाही, तुम्हाला खाऊन टाकेन तो. तो म्हणतो, काय असलं शक्यच नाही. तो म्हणतो, तुम्हाला एक विहिरीपाशी एक सिंह आलाय, तुमची कॉफीच. तो म्हणतो, बर कुठे दाखव बरं मला. तो घेऊन जातो विहिरीपाशी. तो म्हणतो, हा राव, ह्या विहिरीत त्यांनी आपलेच प्रतिबिंब पाहिले. त्याच्यानंतर त्याला विश्वास बसला नाही. तो म्हणतो, आता ह्याला पटकन उडी टाकून खातो. या बोधकथेतून असा बोध निघतो की ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. धन्यवाद.
सामान्य ज्ञान. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. खरंच माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच राहतो. विद्यार्थी म्हटल्यावर प्रश्न तर पडणारच ना. म्हणून आजच्या सामान्य ज्ञानावरील प्रश्न सांगेल शिंदे सार्थक.
प्रश्न पहिला, इयत्ता पाचवीसाठी वाळवंटातील जहाज असे कोणाला म्हणले जाते? उंट हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सहावीसाठी राष्ट्रपिता आपले राष्ट्रपिता म्हणून कोणाला ओळखले जाते? महात्मा गांधी हे उत्तर बरोबर आहे. महात्मा गांधीच्या आईचे नाव काय? पुतळीबाई हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न
पाहून सांगायचा प्रश्न, पाहून सांगायचं. काय ते प्रश्न आणलंच नाहीत का? ठीक आहे, जेवढं विचारतो तेवढं. जो विचारता येईल तो विचार. हा कुठलाही तुला जे आठवतो तो विचार.
भारत देश कधी स्वतंत्र झाला? 15 ऑगस्ट 1947. हे उत्तर बरोबर आहे.
इंग्रजी शब्द. इंग्रजी भाषा ही आपली आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तिचा पाया मजबूत करण्यासाठी आपल्याकडे इंग्रजी शब्दांचा साठा असणे आवश्यक आहे. म्हणून आता इंग्रजी शब्द विचारेल स्त्रीची प्राप्ती.
Cheerful.
Careful.
Cheerful.
Cheer का केअर?
Cheer, cheer.
Cheerful.
हा. CHCRCREEFUL, cheerful. Cheerful म्हणजे आनंदाने. वंडर.
तिने केअरफुल स्पेलिंग सांगितली.
वंडर.
वंडर ना?
तोतरी बोलते, तोतरी बोलत ती थोडी.
सांग ना.
WONDER, wonder. Wonder म्हणजे नवल. प्रॉब्लेम, प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम. त्यांचा ह्यो प्रॉब्लेम आहे की त्याचे शब्दच त्यांना कळाला.
प्रॉब्लेम.
ठीक आहे, ठीक आहे, सांगितलं तिने, बरोबर सांगितलं. ओके, सांगितलं.
PROBLEM, problem. Problem म्हणजे समस्या. धन्यवाद.
बोला निलेश सर.
गीत. सकाळी सकाळी गीत ऐकल्याने मन अगदी प्रसन्न होते, म्हणून आजचं गीत घेऊन येत आहे ढोबळे शिवानी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे गीत. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, यह देश है तुम्हारा, नेता तुम ही हो कल के. दुनिया के रंग सुहाना और कुछ न मुंह से कहना, सच्चाइयों के बल पे आगे को बढ़ते रहना, रख दोगे एक दिन तुम संसार को बदल के. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, अपने हो या पराए सबके लिए हो न्याय, देखो कदम तुम्हारा हरगिज न डगमगाए, रस्ते बड़े कठिन हैं चलना संभल संभल के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के. धन्यवाद.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारवयास कुणी वाट कोणाची पाहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका, जिंकल्याशिवाय राहू नका. याचबरोबर 6वी अ या वर्गाचा परिपाठ संपला असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद.